नमस्कार, Spare Time Melody मध्ये तुमचं स्वागत आहे. Spare Time Melody मध्ये मी आज तुम्हाला दाखवते हे मी अखंड मुगाचं वरण केलेलं होतं. तर आता ते उरलेलं आहे एवढं, मग उरलं आहे तर टाकून तर नको द्यायला, मग आता त्याच्यातनं काहीतरी करूयात, बनवूयात आज काहीतरी नवीन. चला, तयार आहात सगळे? ओके, तर आपण काय करूयात, आता जे आपलं वरण उरलेलं आहे आणि ते अखंड मुगाचं मी बनवलेलं आहे, तर त्याला टेस्ट फार आहे. तर मग आता त्याचं काहीतरी आपण थालीपीठसारखं काहीतरी पण मुलांना आवडेल असं काहीतरी बनवूया. तर त्यासाठी मी आता इथे घेतले गव्हाचं पीठ, थोडंसं घेतलं आहे कारण ते आपण रोज खातोच पोळी, त्यामुळं. आणि हे आहे आपलं हरभऱ्याच्या डाळीचं पीठ आणि त्यानंतर ज्वारीचं पीठ मी थोडं जास्त घेतले. आणि हे आहे आपलं नाचणीचं पीठ, म्हणजे तुम्हाला बाजारामध्ये कुठे पण भेटून जाईल किंवा तुम्ही स्वतः पण जर नाचणी आणली बारीक करून घेतली तरी चालेल. तर हे आपण टाकणार आहोत त्याच्यामध्ये. नाचणी आपली अशी खाल्ल्या नाही जात आणि मुलं पण ती खात नाहीत, तर मग त्यासाठी आपण अशा पद्धतीने मुलांना ते खायला देऊयात. तर त्यामध्ये आपण काय काय टाकतोय, घरात जे अवेलेबल असेल ते सगळं टाका, नसेल तर नुसतं तुम्ही पीठ जरी सगळे टाकले, डाळीचं पीठ घरात असतं, ज्वारी असते, गहू असतं, गव्हाचं पीठ असतंच, नाचणी नसते फक्त, पण असेल तर ठीक, नसेल तरी ठीक, ते असावंच असं काहीही नाही आहे. त्यामध्ये आता मी तीळ थोडे जास्त वापरते कारण मुलांना ते छान लागतात. हे आहे आपला ओवा. ओवा हा थोडा तरी पोटात गेलाच पाहिजे, त्यासाठी जिरे, मिरच्या, कांदा टाकूयात आणि कढीपत्ता आणि गाजर आहे घरामध्ये तर मी गाजर घेतलं आहे खिसून. हे सगळं आपण त्याच्यामध्ये मिक्स करूयात. चला तर मग आहात तयार, बनवूयात. सगळ्यात आधी आपण काय करूयात, आपण मिक्सरमध्ये हिरव्या मिरच्या, तुम्हाला याच्यामध्ये लसूण घालायचा असेल तर तो पण घाला, आता मी वरणामध्ये तो टाकलेला आहे, ओवा, त्यानंतर जिरे, तीळ हे मी अखंडच टाकणार आहे. तर आता हे एवढं आपण सगळं बारीक करून घेऊयात. हे मी आता हे बारीक करून घेतलं आहे सगळं. आता हे आपण सगळं त्यामध्ये वरणामध्ये मिक्स करूयात. आता यामध्ये आपल्याला टाकायचे आपण बारीक केलेलं त्यानंतर टाकायचे आपल्याला कांदा आणि कढीपत्ता जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही तो बारीक करून टाका. कांदा आणि आपण गाजर टाकलेलं आहे, तर तुम्हाला जर वाटलं तर कढीपत्ता तुम्ही तसाच टाका किंवा आपण काय करूयात, मिक्सरमधनं त्याला बारीक करून घेऊयात. हे पहा, कढीपत्ता मी बारीक करून घेतला त्याच्यामध्ये, कारण असं जर आलं तर मुलं ते खात नाही, त्यामुळं तो कढीपत्ता मी सगळा बारीक केला, तो लक्षात पण येणार नाही आणि पोटात जाईल मुलांच्या. आणि हे तीळ. आता यामध्ये आपण पीठ टाकूयात. हे डाळीचं पीठ, ज्वारी, नाचणी आणि हे गव्हाचं. आता याच्यामध्ये मीठ टाकायचे, मीठ तुमच्या आवडीप्रमाणे टाका. आता आपण यामध्ये मीठ टाकूयात. आपण मीठ टाकलं, आता आपण त्याला मिक्स करून घेऊयात. तेवढ्या याच्यात मिक्स नाही झालं तर आपल्याला त्यामध्ये पाणी टाकता येईल आणि पाणी टाकू थोडंसं. पाणी टाकून आपण मिक्स करून घेऊयात. आपल्याला काही त्याला घट्ट करायचं नाही, थोडं डोशासारखं आपलं बॅटर आपल्याला बनवायचं आहे की जेणेकरून आपण तव्यावरती ते डोशासारखं पसरवता येईल आपल्याला. हे अशा पद्धतीने केलं मी. फार घट्ट पण नाही आणि फार पातळ पण नाही. तुम्हाला जर लाटून करायचं असेल तर आपण पीठ मळतो त्या पद्धतीने पीठ मळून घ्या. मी आता हे असं डायरेक्ट डोशासारखं टाकून करणार आहे. चला तर मग तयार आहात, करू सुरुवात. तवा चांगला तापला आहे आपला. थोडंसं तेल टाकते.
तुम्हाला जर वाटलं तर झाकून ठेवा त्यावरती, नसेल झाकायचं तसंच 1-2 सेकंद थांबा, लगेच पलटवू आपण त्याला. थोडं तेल टाकते आणि त्याला पलटून घेऊ. छान खरपूस झालंय. नाचणीच्या पिठामुळे त्याला छान चव पण येते आणि छान पण होतं ते. आता तुम्ही हे दह्यासोबत खा, लोणच्यासोबत खा. सगळ्यात बेस्ट म्हटलं ना तर तुम्ही ना लोणी घ्या, मस्त लोण्यासोबत अप्रतिम छान लागेल. पहा किती छान दिसतंय. तीळ पण आहेत, कढीपत्ता, कलर पण छान आलाय. आणि असं काही गरजेचं नाही आहे का तुमच्याकडे जर मुगाचंच वरण हवं <clears throat> असं काहीही गरजेचं नाही आहे. कुठलंही वरण असू दे, उरलेलं असू दे, तुम्ही त्यामध्ये करू शकता. आणि तेही नसेल तर हे नुसते सगळे पीठ मिक्स करा, जे काही घरात असेल, कांदा असेल, टोमॅटो असेल, ते काहीही तुम्ही मिक्स करा आणि टाका. अप्रतिम आणि छान. आणि अगदी कंटाळा आलेला असेल ना त्यावेळेस तर ही रेसिपी एकदम बढिया, बेस्ट. छान खरपूस भाजल्या गेले. आता यावरती लोणी टाकून अप्रतिम. चला परत एक ट्राय करूयात.
थोडा वेळ असंच थांबूया, जे ते खाली चिटकलं ना त्यानंतर मग आपल्याला त्याला असं गोल फिरवायला सोपं जातं, नाही तर मग ते असं निघून येतं. कडा सुटत आहे त्याच्या. बढिया रेडी आहे आपला. नक्की एकदा ट्राय करून बघा, करूनच बघा, मी तर म्हणते खूप आवडेल तुम्हाला, चव फार आवडेल त्याची. आणि त्यामध्ये कढीपत्ता टाकायला विसरू नका, तो पण बारीक करून, म्हणजे मुलं त्यांच्या पोटामध्ये जाईल तो. आणि एकदा केल्याच्या नंतर मला कमेंट करा आणि जर आवडलं तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.